C Marathi, चर्चाही होणारच.
खोची तालुका हातकणंगले परिसरात कुलदैवत खंडोबाच्या षडरात्रोत्सवास शुक्रवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यानिमित्त कुलस्वामी असणाऱ्या भाविकांच्या घरी उपवासास सुरुवात करण्यात आली. या निमित्तानं नवरात्र उपवास करते आपले कुलदैवत असलेल्या ठिकाणी जाऊन, म्हणजे जेजुरी, पाली, सातारा तसेच मंगसुळी या ठिकाणी जाऊन कुलस्वामी खंडोबाचं दर्शन घेतात. तसेच श्रींच्या चरणी तेल घालून नैवेद्य अर्पण करतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदे श्री मार्तंड भैरवनाथाचे सहा दिवसांच्या उपवासास शुक्रवारपासून सुरुवात झाली. खोची येथील शिंदे पाटील, गायकवाड, केडगे, दाडमोडे, मुसळे, घोडके, पवार, सपकाळ आणि रामोशी समाजातील बांधवांच्या घरी उपवासाचा प्रारंभ श्रींच्या दर्शनानं आणि घट बसवण्यानं झाला. सहा दिवसांच्या उपवासानंतर चंपाषष्ठी दिवशी या नवरात्रोत्सवाची सांगता होणार आहे. बुधवार सव्वीस रोजी सायंकाळी येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. यावेळी पारंपरिक बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत असा पारंपरिक नैवेद्य अर्पण केलं जाणार आहे. षडरात्रोत्सवाच्या दरम्यान भाविक दर्शनासाठी श्री खंडोबाच्या देवस्थानाच्या ठिकाणी गर्दी करतात. विनोद चिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.